गले में उनके हिचकिच होता है.
ये देखो, ये वाटण कर रही है.
वो फिर ऐसा डबल डबल आया ना.
जम्बुआ भैया, आमच्याकडे घरात कांदे संपलेत, घरात कांदे संपलेत घेऊन.
हे खाऊ नका, हे घ्या. तुमचा घ्या. हो का?
मंदिरामध्ये एक सुंदर वाक्य लिहिलेलं आहे, एकदम सुंदर वाक्य, तुम्ही वाचा, कसं वाटतंय बघा.
मी वाचून दाखवते. एक दिन कमालू बनकर रह जाएंगे हम सब, कोशिश रहे हमारी अच्छी हो.
बाहेर इथे प्रसाद वाटप चालू आहे, अख्खा लाडू भेटलाय प्रसाद.
का?
या प्रसादाचा मी खूप फॅन आहे, हा प्रसाद मला खूप आवडतो. वहिनी आतमध्ये बसल्या आहेत, त्यांना माहिती नाही आम्ही आलोय बाहेर. आम्ही दाखवतो वहिनी कशा झोपल्यात. आम्हाला हॅलो गायस, नमस्कार, कसे आहेत सगळे? होप्स सगळे टाकळाक असतील. तर कसा दिसतोय मी?
यो यो
अरे वा,
काय दिसतेस?
नटलेस हा, वा वा.
आयब्रो केली असती तर जरा अजून छान.
कुठे चाललाय तुम्ही सगळे?
आम्ही मंदिरात
आम्ही चाललोय आता मंदिरामध्ये. कुठल्या मंदिरात चाललोय आपण?
पेटू दाखव.
अरे दाखवलंच नाही. कुठल्या मंदिरात चाललोय आपण?
आपण साईबाबा मंदिरात चाललोय.
हा, थोरल्या पादुका मंदिरामध्ये आणि साईबाबांच्या मंदिरामध्ये तिकडे चाललो आता आम्ही मम्मीला घेऊन.
आम्ही मम्मीला घेऊन चाललोय.
मम्मी लास्ट टाइम आली तेव्हा मंदिरामध्ये नव्हती गेली. वातावरण खूप सुंदर सुंदर वातावरण झालंय, तुम्ही बघू शकता
असं नाही, इकडे कसं बघू शकता, तिकडे बघू शकता.
किती छान वातावरण झालंय. पण मंदिरात जाऊन आल्याच्या नंतर मम्मी काय जेवणाचं स्पेशल?
आज काय नाही स्पेशल.
स्पेशल काय नाही, आज खिचडी भात.
काय नाही म्हणजे? ए चल, माझा भाव जाणार आहे उद्या.
नाही, त्याला सोमवारी पाठवायची.
मला सोमवार तरी पण मम्मी आज सॅटर्डे, मग उद्या कसं आज नाईट मारली की कसं उद्या झोपायला भेटतंय रे. सोमवारी काय तू झोपशील ग आणि आम्हाला काय ग? होय ग,
ती कसं झोपणार आहे? तुम्हाला डबे नको?
तुम्हाला डबे पाहिजे ना,
मी तर डबा नेतच नाही.
डब्याच्या पेक्षा.
<laughs>
सकाळी किती चपात्या खाल्ला तो?
काय म्हणणं काय
अरे मम्मी एकाच टायमिंगला खाऊन जातो मी, परत परत खात नाही.
आणि आता दुपारी आल्यावर.
वाढत्या अंगाचं आहे.
वाढते अंगाचं आहे काय लहान पोरगा आहे बाई ग.
नाही नाही म्हणतोस ना डबा नेत नाही,
मग मी डबा नाहीच नेत,
ढोलकीला बांधीन तुझे.
मला डबा करून देतेस का?
तर लवकर येतोस.
हो लवकर येतो. आता आपण जवळ आलोय मंदिराच्या, थोरल्या पादुका मंदिर. खूप छान मंदिर आहे.
हा म्हणतो ना.
बाहेरून खूप छोटंसं वाटतं पण आतमध्ये गेल्यावरती खूप मोठं आहे.
आता पार्किंगचाच विषय आहे. पार्किंग हा आहे, ओके पार्किंग आहे, नो प्रॉब्लेम.
या मंदिरात जायचं आपल्याला.
हां, इकडून इकडून तिकडे त्या साईडला साई मंदिर पण आहे.
तिकडून पलीकडे पण आहे. हा का?
हां गाईस, हे आहे ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका मंदिर.
आता
हायवे टचच आहे मंदिर, एकदम हायवेला लागूनच आहे. आळंदी रोडला, आळंदी भोसरी रोडला आहे, बघू शकता तुम्ही. आणि याच्यानंतर साई मंदिरामध्ये जायचं आहे. याच्यानंतर अपोजिट साईडला रोड क्रॉस करून अंडरपासमधून जायचं आहे खालच्या. ते पण तुम्हाला दाखवतो कसं जायचं आणि कुठून जायचं आहे ते. आम्ही ॲक्च्युली आरतीच्या टायमिंगवरती आलो आहे आणि आत्ता जस्ट आरती झाली आहे आणि महिला मंडळ बसलं आहे. हॅलो रुक्मिणी. तर गाईस, आता आम्ही ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिराचं दर्शन घेतलं. आता आम्ही चाललो आहे पलीकडे, रस्ता क्रॉस करून चाललो आहे. साईबाबांचं मंदिर आहे आणि आतमध्ये सगळे गणपती आहेत.
माझा दे.
जेवढे आपले गणपती आहेत तेवढे सगळे गणपतींचे आतमध्ये मूर्त्या स्थापन केलेल्या आहेत.
माझा.
ते पण तुम्हाला दाखवतो. खूप मोठं मंदिर आहे ते पण. बाबाच्या मंदिराच्या बाहेरूनच समोर अंडरपास आहे, त्या अंडरपासमधून त्या साईडला जायला आहे मंदिराकडे. तुम्हाला दाखवतो. हां, बाहेर म्हणजे त्या साईडला थोरल्या पादुकांचं मंदिर क्रॉस करून आम्ही या साईडला आलो आहे आता. हे साईबाबांचं मंदिर आहे. एवढं छान मंदिर आहे ना, पूर्ण काचेचं आहे. बघू शकता तुम्ही, पूर्ण काचेचं मंदिर आहे. आणि आतमध्ये गेल्यावरती एवढं बसल्यावरती एवढं भारी वाटतं, मन प्रसन्न होतं. मला ॲक्च्युली एवढी मंदिरांची आवड नाही, भावना आहेत मनामध्ये सगळ्यांच्या असतात, पण मंदिरात म्हणजे एवढी आवड नाही. पण ह्या मंदिरात आल्यापासून मी कंटिन्यू येतो मी ह्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये पण आरती चालू आहे आणि सगळे आरतीला बसले. दर्शन घेण्यासाठी लाईन लागली.
मंदिरामध्ये एक सुंदर वाक्य लिहिलेलं आहे, एकदम सुंदर वाक्य, तुम्ही वाचा कसं वाटतंय बघा.
मी वाचून दाखवते. एक दिन प्रमाण बनकर रह जाएंगे हम सब, रहे हमारे जीव.
पालखी कक्ष आहे. चलो. हां, श्रींचे शयन कक्ष स्वामींचे. बाहेर इथे प्रसाद वाटप चालू आहे. लाडू भेटलाय प्रसाद.
काय?
या प्रसादाचा मी खूप फॅन आहे. हा प्रसाद मला खूप आवडतो.
दीदी जाने पे काय खाणे खाणे भूक लागली का तुम्हाला?
साईंची मूर्ती आहे. आज इकडे आता सगळे गणपती बाप्पा आहेत आपले, सगळे गणपती बाप्पा.
सोडीत फरक आहे.
मयुरेश्वर मोरेगाव, मोरगावचा गणपती बाप्पा. श्री सिद्धिविनायक सिद्धटेक, श्री बल्लाळेश्वर पाळी, श्री वरदविनायक महड, गणपती, श्री लक्ष्मीनारायण राम दरबार आणि विठ्ठल रुक्मिणी. लक्ष्मीनारायण, श्री लक्ष्मीनारायणचं आहे स्मारक.
इकडे राम दरबार, राम लक्ष्मण आणि सीता. काही जिकडे अन्नप्रसादाची पण खूप सोय चांगली ठेवली त्यांनी. इकडे अन्नप्रसाद आहे, कुपन आहे. महाप्रसाद थाळी कुपन आहे, म्हणजे परचेस करायला लागतं. इथं रेट वगैरे आहेत त्यांचे लिहिलेले. म्हणजे तुम्हाला दर्शन घेत घेईपर्यंत उशीर झाला तरी तुम्ही इथं अन्नप्रसाद घेऊन जेवून जाऊ शकता. तर काहीच फायनली दर्शन झालं आहे आता आमचं. आता आम्ही चाललोय परत घरी.
मम्मी काय म्हणते बघ.
दर्शन झालं आता. मम्मी काय बोलते?
पिझ्झा पिझ्झा घे.
आता दर्शन घेतल्यावरती काय पिझ्झा लाडू खाल्ला ना आता पिझ्झा.
व्हेज मध्ये घे ना.
आज पिझ्झा पिझ्झा काय नसतो खायचा, देव काय म्हणल. आ आता काही चप्पल शोधतायत.
खाऊन आलो.
एवढी चिंगूस लोक आहेत आतमध्ये, 10 रुपये चप्पलीचे घेतात, म्हणून चौघांचे 40 रुपये जातील म्हणून चप्पल इथंच लपून ठेवले लोकांच्या चपली खाली.
नाही, लोकांच्या नाही, आमच्या आमच्या.
घेऊन आता आम्ही निघालो होतो घरी. तितक्यात वहिनींचा एक फोन आला की मी इकडे आलोय, कामावरतून निघालोय, वडमुखवाडीच्या इकडे थांबलोय, मला पिकअप करा. सो आता आम्ही वहिनींना पिकअप करायला चाललोय. वसुदेव सुतम देव
वासुदेव सुतम देव
औसयानुरमर्दना
रमर्दना
देवकी परमानंदन
देवकी परमानंदन
कृष्ण वंदे जगद्गुरु.
बघायला नाही रे.
जगद्गुरु
बोला पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
जय.
काशीचा तू विश्वनाथ.
असं नाही सूर.
मग काय?
काशीच्या तू विश्वनाथा असं आहे तो एकच सूर येतो मला.
हा दीदीकडे दीदीकडे. काशीचा तू विश्वनाथा, काशीचा तू विश्वनाथा, जय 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 शिव शंभो माधवा, जय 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 शिव शंभो माधवा. वहिनी आतमध्ये बसल्या आहेत, त्यांना माहिती नाही आम्ही आलोय बाहेर. आम्ही दाखवतो वहिनी कशा झोपल्यात.
किती पण लपवा चेहरा.
आम्हाला बोलवलंय, अर्धा तास झाला आम्ही बाहेर उभे आहे, फोन उचलत नाहीत काय नाहीत. नाही बघा मम्मीने बघितलं, मम्मी बोलते वहिनी झोपल्या आहेत.
उघडा नाही आता तुम्हाला डोअर पण उघडा.
नाव घ्या, नाव.
नाव घ्या, नाव घ्या, नाव कुणाचे घेऊ?
नका घेऊ.
काचा लाव रे.
तुमचे मिस्टर तेच आमचे भाऊ. वा.
तुम्ही एकदम ट्रेडिशनल मध्ये आलाय.
येऊन नाही.
मंदिरात गेलो होतो ना. आता पार्टी द्या. हा,
एवढा लेट थांबलो मग पार्टी नको.
5 किती मिनिटं थांबलात?
5 मिनिटं
अर्धा तास झाला, पाऊण तास.
पाणीपुरी तरी द्या. आम्ही छोटीशीच पार्टी मागतोय, नाही तर आता पिझ्झा द्या, पिझ्झा.
भकू लागले.
पैसे संपले.
मम्मीला पिझ्झा खायचा आहे.
मम्मीने नाही आवडत. मम्मी अशा हेल्दी हेल्दी खातात मम्मी.
आवडतो, आवडतो ना. माझी सागरला म्हटली मला पिझ्झा खायचा आहे, म्हणली का नाही? बर्गर, बर्गर पण म्हटली.
मम्मी आता नाही बोलणार, आता मम्मी खोटी बोलेल बघा. हा.
उन्हाचं पोरं वाट बघत असतील घरी.
हे बघा यांची पाणीपुरी खायची. दीदीची घाई बघा किती चालली.
संपली ना, जाऊ आम्ही.
5 द्या, 5.
अरे संपली सांगतायत तरी.
संपले. बस हे काय त्यांच्याकडे? हे काय श्वेता?
बसा.
हा
चांदीची कुटरी घेऊन बसलीस.
ए तुझ्या बायकोने पण घेतले. हे दाखव ना झूम करून.
अरे वा, हळदी कुंकवाला जाऊन आलीस.
ते अजून अजून एकीकडे जायचं आहे हळदी कुंकवाला.
नाही साईडला
तिथे बाजूला तिकडे.
बाजूला. तुम्ही कांदा का नाही घेतला?
नको, मला नाही आवडत.
त्यांना आवडत नाही.
अडकता है क्या गले में?
गले में उनके हिचकिच होता है.
ये देखो, ये वाटण कर रही है.
वो फिर ऐसा डबल डबल आया ना.
जम्मू भैया, आमच्याकडे घरात कांदे संपलेत, घरात कांदे संपलेत, घेऊन
ए खाऊ नका, हे घ्या तुमचा घ्या.
हो का? हा हाय जात.
कांद्याचा पोता पण आणलाय तुम्ही.
मी
ते मगाशी जाणार
तुम्ही नाही, तुम्ही
आठवण करून दिली होती आता मस्त मगाशी.
जा जा, प्रसाद भेटली आता घरात जा.
जाणार होते बघायला.
मी मगाशी आठवण केली होती चांगली.
बाय ग. मम्मीच्या बाकीच्या वेळेला आ नाही होणार, आता आ बघा. बाय.
ठसका जाईल सागर.
बाहेर वहिनीचं तोंड बघा केवढूस आहे आता बघा. काही सुकापुरी घेऊन पळालोय. माझी वाट बघतात पैसे द्यायला, मी पळालोय.
मला वाटलं पैसे द्यायला मोबाईल
फायनली आपला बिल पेड झालेला आहे आणि बिल <laughs> आणि माझी काही थोडीफार उधारी होती ती तिकडे.
अरे फुकटच खा रे.
ॲक्च्युली पार्टी देणार होत्या वहिनी, वहिनी पेड करणार होत्या, पण वहिनीनं नाटक लगेच पप्पांचा फोन आला आहे. <laughs> बघा ना, आधी सांगून ठेवलेला पप्पांना फोन लावा म्हणून आम्हाला.
वहिनी एक नंबरच्या नव्हत्या.
अहो बिल पे केलं तुम्ही? मी काढलेला फोन, फोन आला मला लगेच.
तुमची नाटकं माहिती आहेत ना मला.
मी त्यासाठी फोन काढलेला.
आधीच पप्पांना सांगून ठेवलं.
एक नंबर वहिनी एवढा नाटकी. आधी ठरलं होतं आमचं की वहिनी देणार आहेत पैसे, आणि बरोबर सुकापुरी खाऊन झाल्याच्या नंतर बरोबर पप्पांचा फोन येतो वहिनीना.
त्याच टायमिंगला कसं पप्पांचा
आता फोन आला
आणि
फोन आला?
ना, मग काय करणार?
बरं ठीक आहे, आला तो आला, चला आला तो आला, it's okay,
असं नाही.
2 मिनिटं तेवढं पे करू शकतो.
I accept it.
कसे हे बघा, बॅटरी बघा किती आहे बघा, लगेच लो होईल.
But गाडीत बसल्या बसल्या लगेच फोन पण battery, mobile switch off, phone cut पण केला पप्पांचा. म्हणजे बघा किती चतुर प्राणी.
मतलब हम येडे, आम्ही येडे.
आणि फुकटचा माझ्या दिदीवरची उधारी माझी चुकती झाली, नाहीतर काय.
अगं बाई.